शेतकरी मतदार बांधव आणि पत्रकार बांधव म्हणजे आज जो काय कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे आपल्याला कुठलाही अनुचित प्रकार घडेल असं काय हातामध्ये घ्यायचं नाही आपले उपमुख्यमंत्री नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं आमची चर्चा चालू आहे उदय सामान या मध्यस्थीमध्ये आहेत त्यामुळे तुम्ही कोणीही नाराजी आहे प्रचंड तुमची नारायजी हे आम्ही पाहिले आणि तुम्हाला जो काय भेट पाहिजे साहेबांना तो कदा तुम्हाला घेऊन देतो तेवीस तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस त्याचे नियोजन पण आताच तुम्ही इथं करायचं आहे जे लावणं काय कार्यक्रम घेणं महिलांचे असतील युवाचे असतील सूचनेचे असतील आणि कोणी एवढी काळजी करायचं काही कारण नाही आहे बरेचसे हा तुमचा शेत आहे हा इतर कोणाचा शेत नाही आहे आणि खूप शकत नाही आहे कारण तुमचे अनंत उपकार जे आमच्यावरती आहेत कधी कधी विसरणार नाही आहे आणि तुम्ही जो काय निर्णय आमच्यासाठी घेताय तो चुकीचा होऊ नये ही तुम्हाला माझी विनंती आहे राजकारण हे वर खाली होत असतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे एवढी पण कोणी काही काळजी करायचं कारण नाही आहे आणि जे काय आहे शांततेने तुमच्या नाराजी व्यक्त करू शकता इतर काय व्यक्त करू शकता परंतु शासनाला कुठं काय गालबोट लागल काय कोण अडचणीत येईल असं काय होणार नाही याची शक्यतो आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे कारण तुम्ही सगळ्यांनी

बरेचसे मंत्री झाल्यामुळे बरेचसे पालकमंत्री पण मिळत बघूया काय अडचणी आहेत काय नाही ते आज उद्यामध्ये स्पष्ट होईल तोपर्यंत सगळ्यांनी शांतता बाळगायची जे काय रात्री झालं ते झालं जालत, परत त्या सगळ्या प्रकार आपल्याकडनं होता का म्हणजे आपण लढणारे म्हणले होते रडणारे जोडे आहोत का या शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीतले आपण मावळे आहोत त्यामुळे तुम्ही एवढी कोणी काय काळजी करायचं कारण नाही आहे ही माझी तुम्हाला सगळ्यांना

मंत्री म्हणून आता त्यांनी आपल्याला दिलेले आहे त्यामुळे तुमच्या शब्दाचा मान नव्याला राखला गेलेला आहे जो पालकमंत्री पदाचा जो काय प्रश्न आहे तो जरा साहेबांशी आम्हाला जरा चर्चा करू द्या मग तुम्हाला काय आहे दुधका दूध पाणी का, का पाणी ते तुम्हाला सांगतो परंतु कोणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही की तुम्ही वरिष्ठ मंडळींनी आपल्या सगळ्या प्रमुख लोकांना सांगायचं आहे तुमचं दुःख तुमची नाराजी बद्दल जो आमची इथे नाराजी असणार हे आपल्याला माहिती आहे पण सगळ्याच गोष्टी दाखवून होत नसतात काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने तर मला आता थोडं दोन कार्यक्रम आहेत डॉक्टर आणि त्यांच्या कार्यक्रमाने इतर काय असं नको वाटायला की भरतशेठला पालकमंत्री पद मिळालं नाही म्हणून भरतशेठ कॉलॅप झाला भरतशेठ घरी झोपून राहिलाय भरतशेठने फोन बंद ठेवले असं नको कोणाला वाटायला भरतशेठ शिवाजी महाराजांचा मावळा आणि बाळासाहेबांचा शिंदे साहेबांचा सहकारी आहे त्याच्यामुळे आम्ही ढगमगणारे लोक नाही आहे हे तुम्हाला सांगतो फक्त माझी एकच विनंती आहे की जे आम्ही सांगतोय ऐकावं तुम्हाला माझी विनंती आहे तुमच्या सगळ्यांच्या दुखतात तुम्ही सहभागी आहोत जय हिंद जय महाराष्ट्र चालू ठेवा पण कोणीही भडकाऊ वाचू करायची नाही कोणीही कोणावरती नका नाही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणी काय केले आणि काय ना नाही ना मी परवा कर्जतला सांगितलं ज्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला केलाय सत्याला झालेशिवाय

वंदे मातर कोणी उठायचं नाही जाग्यावरून कोणीच उठू नका सर्वांनी बसून घ्या हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं